Kala Darpan News.
Shirpur Jain येथे युवकावर चाकूने जीवघेणा हल्ला, पोलिसांचा तपास सुरू. वाशिमच्या शिरपूर जैन येथे शनिवार दिनांक 1 नोव्हेंबर रोजी रात्री 8 वाजेच्या सुमारास एका 30 वर्षीय युवकावर 4 ते 5 जणांच्या टोळक्याने चाकूने जीवघेणा हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. शिरपूर बसस्थानक परिसरात ही घटना घडली असून हल्ल्यात संबंधित युवक गंभीर जखमी झालाय. गर्दीचा फायदा घेत आरोपींनी हा प्रकार घडवून आणला. घटनेनंतर परिसरात तणावपूर्ण शांतता आहे, तर जखमी युवकावर अकोला येथील रुग्णालयात उपचार सुरू आहे. उपविभागीय अधिकारी नवदीप अग्रवाल, शिरपूर पोलीस ठाण्याचे ठाणेदार वाघ, रिसोड ठाणेदार चव्हाण, मालेगाव ठाणेदार चौधरी तसेच वाशिम ग्रामीण ठाणेदार श्रीदेवी पाटील हे अधिकारी घटनास्थळी उपस्थित राहून पूरस्थ परिस्थितीवर नियंत्रण ठेवतात. पोलिसांकडून सीसीटीव्ही फुटेज तपासल्या जात असून आरोपींचा शोध सुरू आहे. नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवता प्रशासनाला सहकार्य करण्याचं आवाहन पोलिसांनी केलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.